सांगोला तालुका शिक्षण प्रसारक मंडळ सांगोला कैलासवासी गुरुवर्य बापूसाहेब झपके चव्वेचाळीसवा स्मृती समारोह दोन हजार पंचवीस पुरुषांच्या निमंत्रित राज्यस्तरीय बास्केटबॉल स्पर्धेचा भव्य असा उद्घाटन समारंभ सोहळा शुक्रवार दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता आयोजित केलेला होता. हा कार्यक्रम माननीय आमदार डॉ श्री अरुण अण्णा लाड, पदवीधर मतदारसंघ, पुणे विभाग यांच्या शुभ हस्ते संपन्न झालाय. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, सदस्य, सांगोला विधानसभा हे होते.
निमंत्रित राष्ट्रीय बास्केटबॉल स्पर्धेचा उद्घाटन समारंभ मैदानाचे विधिवत पूजन करून संपन्न होत आहे.
या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय श्री युवराज नाईक, उपसंचालक, क्रीडा व युवक सेवा, पुणे व माननीय श्री नरेंद्र पवार, जिल्हा क्रीडा अधिकारी, सोलापूर व माननीय श्री दत्तात्रेय वरकड, मुख्य क्रीडा कार्यकारी अधिकारी तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपुंजे साहेब हे उपस्थित होते.
पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार आदरणीय अरुण अण्णा लाड साहेब यांच्या शुभ हस्ते मैदानाचं विधिवत पूजन होत आहे. श्रीफळ वाढवून या मैदानाचं विधिवत पूजन प्रमुख पाहुणे अरुण अण्णा लाड साहेब व या समारंभाचे अध्यक्ष आमदार आदरणीय बाबासाहेबजी देशमुख. या समारंभाचे प्रमुख पाहुणे, समारंभाचे अध्यक्ष व मान्यवरांच्या हस्ते मैदान क्रमांक दोन विधिवत पूजा करून उद्घाटन संपन्न होत आहे. पुरुषांच्या निमंत्रित राष्ट्रीय बास्केटबॉल स्पर्धा उद्घाटन समारंभ संपन्न होत आहे. गेली त्रेचाळीस वर्ष अविरतपणे सुरू असणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धा या वर्षीपासून राष्ट्रीय स्पर्धा म्हणून सुरू राहत आहेत. सांगोला विरुद्ध केरळ या संघातील खेळाडूंची ओळख या ठिकाणी संपन्न होत आहे.
त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेल्या संघातील खेळाडूंना एक महत्त्वाची सूचना आहे. भोजनाचे कुपन्स या ठिकाणी स्टेजवर उपलब्ध आहे. टीममधील खेळाडू किंवा कॅप्टन असेल तर त्यांनी ताबडतोब या ठिकाणी कुपन्स घेऊन जायचे.